तथागत बुद्धांनी याज्ञवल्क्य ऋषीला विचारलं की तुम्ही आत्मा म्हणता तर आत्मा कुठे आहे? उत्तर मिळालं नेती नेती. बरं, आत्म्यानंतर मृत्यूचं काय होतं? तेव्हाही उत्तर मिळालं नेती नेती, म्हणजे मला माहीत नाही. आत्म्याचा आकार कसा असं विचारला असता उत्तर मिळालं नेती नेती, म्हणजे मला माहीत नाही. मला माहीत नाही म्हणजेच न बघितलेल्या सुंदर स्त्रीवर प्रेम करण्यासारखी अवस्था आत्म्याचं अस्तित्व मानणाऱ्या माणसांची आहे. म्हणून बुद्ध आत्म्याला वस्तू मानत नाही. बुद्धानं आत्म्याच्या स्वतंत्र अस्तित्वाला नाकारलं. बुद्धाच्या मतानुसार प्राणी हा काही भौतिक तत्व आणि काही मानसिक तत्व यांच्या संमिश्रणाचा परिणाम आहे. भगवान बुद्धानं म्हटलं आहे की जिथं शरीर अथवा रूपकाया आहे तेथे त्याच्यासह नामकायाही म्हणजे विज्ञान राहत असतं. या सिद्धांताचं स्पष्टीकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खालीलप्रमाणे केलेलं आहे. भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म याच्यातला तृतीय खंड भाग चौथा छेद 51 याच्यात बाबासाहेब असं म्हणतात की आधुनिक विज्ञानातील एक उदाहरण देता येईल, जेथे विद्युत क्षेत्र अर्थात इलेक्ट्रिक फील्ड असतं तिथं तिथं त्याच्यासह आकर्षण क्षेत्र अर्थात मॅग्नेटिक फील्डसुद्धा असतं. ते आकर्षण क्षेत्र कसं निर्माण होतं किंवा कोणत्या प्रकारानं अस्तित्वात येतं हे कोणालाही ज्ञात नाही, पण ते नेहमीच विद्युत क्षेत्राबरोबर असतं. शरीर आणि विज्ञान, कॉन्शियसनेस यांच्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारचा संबंध आहे असं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अर्थात तथागत भगवान गौतम बुद्ध सांगतात. आपण या विचारांनी आपल्या स्वतःला अनुसरूया.